खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या या तीन हप्त्या संदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. काय महत्वपूर्ण माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींसाठी आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही महिने निवडणुकीचे असणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर याच महिन्यात तुमच्या खात्यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये एकत्रितपणे जमा होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.